आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3084वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. सापे जासी खावे तेने प्राणासी मुकावे, तेने प्राणासी मुकावे. कायला धवा दुर्जन तोंडावरी थुके जन, तोंडावरी थुके जन. विंचू हानी नांगी अग्रलावी अनिकांगी, अग्रलावी अनिकांगी. तुका मने जाती नरका पाऊले चालती, नरका पाऊले चालती. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधुसंताच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, सापे जासी खावे तेने प्राणासी मुकावे. साप हा त्याच्या जीवनामध्ये उंदराला खातो, साप बेंडकुळीला खातो, साप अनेक इतर पक्षाचे अंडे खातो. मग त्या उंदराला, त्या बेंडकुळीला त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या प्राणाला मुकावं लागतं, असं महाराज पहिल्या चरणामध्ये सांगतात. आता साप त्याचं खाद्यच आहे बेंडूक, उंदीर त्याच्या जीवनामध्ये. मात्र साप हा त्याच्या जीवनामध्ये साप या योनीला का जातो, त्याचं काय कारण आहे, तर त्याच्याबद्दल माऊली म्हणतात, वैर जन्मांतरीचे सर्पा म्हणून नवचे, तेवी अतिता जन्माचे उणे जो आहे. कारण साप हा त्याच्या योनीला का जातो, त्याच्या अतीत म्हणजे त्याचं मागचा जन्म, मागच्या जन्मामध्ये ज्या ज्या लोकांनी त्याला त्रास दिलेला आहे त्या त्रासाचा तो बदला घेण्यासाठी साप योनीला बार बार वेळेस जातो. कितीही वेळेस त्याच्या जीवनामध्ये त्यानं बदला घेतला तरी त्याचा बदला पूर्ण होत नाही. म्हणून ज्यांनी त्या सापाला त्रास दिलेला आहे तेही त्यांच्या जीवनामध्ये मग काय होतात, उंदीर होतात, बेंडूक होतात, अनेक पक्षाचे अंडे होतात. किंवा मनुष्याला सुद्धा साप जे चावतो, विनाकारण तुमच्या जीवनामध्ये साप चावत नाही. अतीत म्हणजे मागच्या जन्माचं त्याचं तुम्ही काहीतरी वाटोळं केलेलं आहे आणि वाटोळं केलेलं असल्यामुळं तो बदला घेतो. कारण या जगामध्ये केलेलं कर्म भोगावंच लागतं. एखादा मनुष्य कारण अल्प आयुष्यामध्ये मरण पावतो. आपण म्हणतो काय याला ईश्वरानं मरण दिलेलं आहे, का असं झालं, यांच्याच नशिबामध्ये का होतं? कारण हे अतीत आहे. अतीत म्हणजे मागच्या जन्माचं कर्म.
हे मागच्या जन्माचं कर्म प्रत्येकाला भोगावंच लागतं, कारण ते कर्म भोगल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये गत्यंतर नाही, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, काय लाधावा दुर्जन तोंडावरी थुके जन. काय लाधावा अत्यंत महत्त्वाचा शब्द महाराजांनी उच्चारलेला आहे. लाधावा म्हणजे जिव्हाळा. आपण दुर्जन मनुष्याशी जिव्हाळा करावा का? आपण दुर्जन मनुष्याशी मैत्री करावी का? आपण दुर्जन मनुष्यावर प्रेम करावं का? अजिबात आपल्या जीवनामध्ये दुर्जन मनुष्याची मैत्री करू नये, दुर्जन मनुष्याला जिव्हाळा आपल्या जीवनामध्ये लावू नये. आणि जर लावलात तर मग काय होतं, लोक तुमच्या तोंडावर थुंकतात. कारण दुर्जन मनुष्य हा सर्वांगाने तो दुर्जन असतो. त्याची संगत तुमच्या जीवनामध्ये झाली की तुम्हाला तर प्राणाला मुकावंच लागतं, याच्यामध्ये काही नवल नाही. पण तुमच्या घरामधील सर्व व्यक्तीला प्राणाला मुकावं लागतं. याच्यावर उदाहरण पाहायचं असेल तर महाभारतामधलं आहे. कारण द्रोणाचार्य हे त्यांच्या पोटाला एकुलता एक अस्वस्थामा, मात्र दुर्योधनाची साथ दिली त्यांनी, मग त्यांनाही प्राणाला मुकावं लागलं. अस्वस्थामा तर आजही या जगामध्ये भटकत आहे. म्हणून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये दुर्जनाला साथ दिलात, तुमचा तर नाश होतोच, मात्र त्या तुमच्या कुटुंबाचाही नाश झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून दुर्जन मनुष्याला आपल्या जीवनामध्ये कधीही त्याला दुर्जनाला साथ देऊ नये. दुर्जनाबद्दल प्रत्येक मनुष्यानं आजही या जगामध्ये दुर्जन मनुष्याबद्दल आवाज उठविला पाहिजे. कारण प्रत्येक ठिकाणी दुर्जन आहेत, परमार्थामध्ये दुर्जन लोक आहेत. कारण आज सत्य बोलायचं झालं तर आता देशमुख महाराजाची क्लिप कारण यूट्यूबला एवढे गाजत आहे की त्यांनी एवढे पैसे घेतले, त्यांच्या मुलीचा कार्यक्रम केला. अरे देणारे पैसे तुम्हीच आहात, तुम्हालाच तुमच्या जीवनामध्ये कोणाला महाराज म्हणावं, कोणाला साधू म्हणावं, कोणाला तुमच्या जीवनामध्ये कीर्तनाला बोलवावं हे तुम्हाला कळायला तयार नाही. तुम्ही त्या देशमुख महाराजाला नावं ठेवता, कारण समाज हा त्याच्या जीवनामध्ये कोण दुर्जन आहे कोण सज्जन आहे हे प्रत्येकाला कळतं. कळत असूनही तुमच्या जीवनामध्ये तुम्ही चुकीच्या मार्गाने जाता, चुकीच्या महाराजाला साधू म्हणता, महंत म्हणता, काय म्हणता ती म्हणता तुमच्या जीवनामध्ये, आणि परत त्याच्याच नावानं पुन्हा डांगोरा पेटविता. म्हणून तुम्हाला दुर्जन मनुष्य तुमच्या जीवनामध्ये कळत नाही. हे तुमचं अज्ञान आहे का तुमचं काय आहे हेच मला माझ्या जीवनामध्ये कळत नाही. म्हणून तुम्हाला जिव्हाळा करायचा असेल तर सज्जन मनुष्याशी जिव्हाळा करा, प्रेम सज्जन मनुष्यावर लावा. याच्याबद्दल माऊली काय सांगतात ते पाहू. ऐके देह होय सोनियाचे, परी लाघवये वायूचे, जे आपाने पृथ्वीचे अंशी नाही. अर्जुना ऐक म्हणतात. आता ज्याच्या देहाची त्वचा कातडी सोन्याप्रमाणे झालेली आहे, कारण त्यानं काय केलं, वायूच्या जो हलकेपणा त्याच्या अंगामध्ये येतो, म्हणजे तो हवेसारखा हलका त्याच्या जीवनामध्ये होतो, कारण त्याच्या देहामध्ये त्यानं पृथ्वी तत्व आणि पाण्याचा अंश कमी केलेला असतो. कशानं केला आहे? लाघवा. लाघव म्हणजे योग साधनेच्या साधनेने त्याच्या जीवनामध्ये त्यानं प्रयत्न केलेले असते. कठोर असे प्रयत्न केल्यानंतर ती साध्य त्याच्या जीवनामध्ये झालेला असतो आणि तो हवेप्रमाणे हलका झालेला असतो. म्हणून हे लाघव, कुणाची संगत करावी, कुणाची संगत करू नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या जीवनामध्ये मौन, कारण अधर्मानं जे वागणारे लोक आहेत सर्व ठिकाणी आहेत, राजकारणात आहेत, परमार्थात आहेत, व्यवहारामध्ये आहेत, आणि त्याच्याबद्दल आपण मौन बाळगतो आणि ती तर सगळ्यात वाईट आहे. कारण जो अधर्म करणार आहे त्याचं जीवन किंवा त्याला त्याच्या जीवनामध्ये मुक्ती मिळेल, पण तुम्ही जे अधर्माला साथ देणारे आहात, मौन बाळगणारे आहात, तुम्हाला तर तुमच्या जीवनामध्ये नरकाला जावंच लागतं, पिढ्यानपिढ्या नरकाला जावं लागतं. कारण ही मी सांगत नाही, भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात. कारण ज्यावेळेस द्रौपदीचं वस्त्रहरण झालं, सर्वांनी मौन बाळगिलं आणि म्हणून त्यांच्या जीवनामध्ये भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य, कारण त्यांना मरण पत्करावं लागलं. म्हणून आपल्या जीवनामध्ये मौन हे सध्या अत्यंत वाईट आहे. दुर्जन मनुष्याला आपण साथ देण्यापेक्षा मौन बाळगिणं म्हणून अत्यंत वाईट आहे. असे दुर्जन मनुष्याच्या साथ देणाऱ्या लोकांच्या तोंडावर आपल्या जीवनामध्ये थुकलं पाहिजे, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, विंचू आणि नांगी अग्रलावी आणि कांगी, अग्रलावी आणि कांगी. विंचू एखाद्या जागेवर चावतो, कनुंगिळाला चावला असेल, तुमच्या मांडीला चावला असेल, उजव्या डाव्या कुठंतरी एका ठिकाणी चावतो, मात्र त्याचा दाहा सर्व अंगामध्ये होतो. सर्व अंगामध्ये तुमच्या कसा दाहा होतो, एवढ्या वेदना होतात.
कारण वेदना सर्व शरीराला सहन कराव्या लागतात. कारण का, त्या विंचवाचा जो दंश केल्यानंतर त्याचं जे विष आहे ते सर्व अंगामध्ये पसरतं आणि त्याच्या विषामुळे तुमच्या जीवनामध्ये सर्व अंगाला दाह होतो, सर्व अंगामध्ये, कारण तुमच्या जीवनामध्ये त्याच्या वेदना तुम्हाला सहन कराव्या लागतात असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे जाती नरका पाऊले चालती, नरका पाऊले चालती. दुर्जन मनुष्य तर नरकाला जातोच, याच्यामध्ये काही शंका नाही. त्याच्या कर्मामुळे नरकाला जातो किंवा दुर्जन मनुष्य त्याला पश्चाताप होतो शेवटी आणि तो त्याच्या जीवनामध्ये मुक्त झाल्याशिवाय राहत नाही, त्याला भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. मात्र जे दुर्जन मनुष्याला ज्यांनी साथ दिलेली आहे ते मात्र त्यांच्या जीवनामध्ये ते नरकाला जातात, ते मुक्त होतील असं हे कधीही सांगता येत नाही. ह्याच्यावर सत्य उदाहरण देतो. ज्यावेळेस पांडवाचं आणि दुर्योधनाचं युद्ध झालं, दुर्योधन मरणाच्या शय्येवर पडला, कारण भीमानं त्याची मांडी फोडली आणि मग त्यावेळेस त्यानं भगवान श्रीकृष्णाची आठवण काढायला सुरुवात केली, कारण आता मरण जवळ आलेलं आहे. त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण गेले त्याच्या जवळ आणि त्याला विचारलं, काय दुर्योधना, तुझ्या मनामध्ये काय चाललेलं आहे? तर दुर्योधनानं सांगितलं की माझ्या मनामध्ये एकच मला खंत अत्यंत सतावित आहे, माझ्या मनामध्ये एकच पीडा आहे, कारण मी जन्मभर तुमचा द्वेष केला, तुम्हाला कधीच, कारण भगवान तर म्हटलंच नाही, मात्र तुम्हाला सदैव तुमचा विरोध केला. सक्का युवाई आहे भगवान श्रीकृष्णाचा जो दुर्योधन सामला त्याची मुलगी दिलेली आहे, मग काय पीडा आहे तुझ्या मनामध्ये? मग दुर्योधन म्हणतो, भगवंता, मी पांडवाला दूध क्रीडेमध्ये हरविलं, पांडवांनी तरी त्यांची पत्नी डावावर लावावी का? पण ठीक आहे, डावावर लावली, मग मी त्या द्रौपदीचं वस्त्रहरण केलं, हा माझा अधर्म आहे. मग तिथं तिनं सर्वांना विनंती केली, दया माग, कारण रक्षण करण्याची मागणी केली. मग तिथं भीष्माचार्य, द्रोणाचार्य सर्व महान योद्धे होते, कारण त्यांच्या पतीकडे केली, कारण युधिष्ठिराकर त्यांनीही मौन बाळगिलं आणि तुम्हीही तिथं होता त्यांच्या, कारण त्याला वस्त्र पुरविण्याचं काम भगवंता तुम्ही करीत होतात.
मग तुम्ही का मौन बाळगिलं? आणि सर्वांनी मौन बाळगिल्यामुळं माझ्या जीवनामध्ये मी हे अधर्म केला, मग तुमचा गुन्हा नाही का याच्यामध्ये? तुम्ही जर त्यावेळेस माझ्या हाताला धरलं असतं किंवा भीष्माचार्यांनी जर बाण उचलला असता किंवा कर्णानं बाण उचलला असता, गुरु द्रोणाचार्यांनी बाण उचलला असता, तर त्यावेळेसच हा अधर्म तिथंच थांबला असता. हे महायुद्ध करण्याची पाळी आली नसती, माझ्या जीवनामध्ये हे मरणाची पाळी आली नसती. त्यावेळेस भगवान सांगतात, अगदी बरोबर बोलतोस, कारण मौन हे बाळगणं अत्यंत कठीण आहे. कारण मौन जे पाळतात त्यांच्या जीवनामध्ये त्यांना तर ते अधर्माला साथ दिली. तुझा हात जर प्रत्येकानं त्यावेळेस धरला असता, करू नको असं सांगितलं असतं, दोन थापाड्यात दिल्या असता किंवा बाण काढून तुझ्यावर जर कुणी धरला असता तर तू हे अधर्म तुझ्या जीवनामध्ये करीत नव्हतास. म्हणून हे सर्व ज्यांनी ज्यांनी मौन बाळगिलं त्यांच्या जीवनामध्ये त्यांना हे प्रायश्चित भोगावंच लागलं. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण जे अधर्माला साथ देतो हे अत्यंत वाईट आहे. आपल्याला वाटतं आपल्याला काय करायचंय, पण आपल्याला काय करायचं नाही. आपण अधर्माला साथ दिली म्हणजे त्या त्या पापाला साथ दिली, अधर्म करणारा व्यक्तीला साथ दिली म्हणजे तो मुक्तपणे त्याच्या जीवनामध्ये अधर्म करणार आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये होईल तेवढा अधर्माला विरोध करावा, अधर्माला साथ देणाऱ्या लोकांच्या तोंडावर थुकावं असं महाराज या अभंगामधून सांगतात. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.